नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 13 जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जो काही कमी दाब दक्षिण कोकण आणि गोव्यालगत निर्माण झालेला आहे, हा कमी दाब काहीसा उत्तर भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर काही जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. दुपारनंतर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना सर्वाधिक पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर जो काही संततधार दक्षिण कोकणामध्ये आहे ती कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सावंतवाडी, सावंतवाडीचा आसपासचा सर्वच भाग, मालवण तसेच दक्षिण कोकण, कुंकवेश्वर, मालवण, सावंतवाडी या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी होण्याची या परिसरामध्ये शक्यता आहे. फोंडा, गारगोटी या भागांमध्ये हलका ते मध्यम तर अधूनमधून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, राजापूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. गोरेगाव, चिपळूण, इकडं मुंबई, पालघर, ठाण्यापर्यंत मित्रांनो पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर काही भागांमध्ये जोर जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक शहराच्या भागामध्ये निफाड, सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, कापर्डा, वणी या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संगमनेरच्या पश्चिम भागामध्ये राजूर, राजूरचा आसपासचा परिसर आणि संगमनेर शहराचा आसपासचा भाग हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत राज्यात पाऊस जो आहे तो हळूहळू वाढताना बघायला मिळेल. तर संध्याकाळपर्यंत उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर आहे. त्यामध्ये अहवा, अहवाचा आसपासचा भाग, सापुतारा, सटाणा, भोपकेल, साक्री या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. अहिल्यानगरमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत भाग बदलत हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाड्याचा सर्व भाग संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये पावसाची हजेरी लागेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये आहे. जरी जोर कमी असला तरी पण काही काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत दक्षिण कोकणाला अलर्ट आहे. दक्षिण कोकणामध्ये जोर पावसाचा वाढण्याची शक्यता आहे.
त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये संततधार, तर या लगतचा जो काही सांगली, कोल्हापूर, सातारा हा परिसर आहे, या भागांमध्ये देखील पाऊस संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. पुणे, सातारा, सांगली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत दुपारनंतर हळू वातावरणात बदल होण्यास सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी नागपूर विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये साक्री, अहवा, मालेगाव आसपासचा भाग, बोपखेल, सटाणा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीत आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत दक्षिण कोकण आणि कोकणालगतचा परिसर या परिसरामध्ये जोर सर्वाधिक जास्त राहील, तर इतरत्र ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.